मी वार्ड क्रमांक अठरा मध्ये रोड स्वीपर आहे. चार वाजता उठून सकाळी आपल्या घरात थोडी पोळी भाजी करून मुलांना ठेवतो. साडेपाच वाजेपर्यंत चहा वगैरे घेतो. रात्रीचं काही किंवा सकाळचं काही असलेलं ते घेऊन जातो सोबत. साडेपाचला घरातून निघतो, सहा वाजेपर्यंत हजेरीच्या ठिकाणी पोहोचतो. दहा वाजेपर्यंत गल्लोगल्ली रोड स्वच्छ करतो, झाडझूड करतो. अकराला हजेरी झाल्यानंतर मग अकराच्या नंतर आणखी दुसरं काम दिल्या जातं. सकाळी मेन रोड असतात आणि अकराच्या नंतर मग गल्ली बोळ्या विहार साफसफाईसाठी हे असे काम असतात.
सकाळी सहाला इथं हजर व्हावं लागत आहे, नाही तर वापस धाडतात काम. या रोड तर त्या रोडला कोसभर तिथून टंगडे तोडून दुसरीकडे हाजरी आहे तिथे यावं लागत आहे. दोन वाजाय सुट्टी राहते, ते दोन वाजाय सुट्टी देत नाही. अडीचही वाजतात, तीनही वाजतात, केव्हा सहा वाजतात. कोणते आले आता तुमच्यासारखे ते येतात ना मग तपासायला.
स्वच्छता अभियान.
स्वच्छता अभियान येते. आठ आठ वाजेसर संध्याकाळी काम येत नाही. सकाळी सहाला येतो ते आठ आठ वाजेसर, पाच वाजेसर.
सकाळी मॉर्निंग वॉकला असतो आम्ही. जे लोक सकाळी उठून बाहेर गावी बाहेर कामाला जातात त्यांनी काय करतात, आम्ही समोर झाडतो, त्यांनी कॅरी बॅगामध्ये कचरा आणून रोडवरच फेकून जातात. मग ते त्रास आम्हाला होतो. जातीवरून तर भेदभाव होतात. पूर्ण सफाई कामगार हा एसी समाजाचाच आहे. याच्यामध्ये बामण, कोमटी, मराठा इतर कोणताही समाज नाही. निवळ निवळ मांग आणि बौद्ध हे दोनच समाज हे साफसफाईच्या याला आहेत. आम्ही कसे घाण साफ करतो, मग आमच्या अंगाचा वास येतल्यामुळे समोरच्याला एकदम विचित्र इफेक्ट पडतं की ते म्हणते नाही नाही बाहेर थोडं लांबच थांबा, आतमध्ये येऊ नका, तुम्ही पूर्ण गा घाणीचं काम करता. त्याच्यामुळे आम्हाला पाणी देताना प्लास्टिकच्या बाटलीत पाणी देतात.
पन्नास टक्के लोक चांगलं बोलतात, त्यांचं काम झालं ते, त्याचं काम होईना गेलं ते शिव्या देतात.
शिवा देतात सर.
शेवटीला महानगरपालिका म्हणतात, <laughs> दिले ते दिले.
कंत्राटी कामगार ज्यावेळेस कामाला येतो त्याची बायोमेट्रिक थम्स प्रमाणे त्याची हजेरी व्हायला पाहिजे आणि कामावरून घरी जात असताना त्याची त्यावेळेस बी थम्स थम्स आणि बायोमेट्रिक हजेरी व्हायला पाहिजे. कामगाराची वेळेची कामगाराचा वेळ आहे दुपारी दोन वाजेपर्यंत काम करायचा, परंतु दोन वाजल्याच्या नंतर कामगाराला घरी जाण्याच्या ऐवजी त्या कामगाराचा गैरवापर करून दडपण टाकून त्या कामगाराचा जास्तीचं काम करून घेतलं जातं. आज घडीला Nanded वाघाळा शहर महानगरपालिकेचं जर पॉप्युलेशन जर बघितलं आपण, ते आठ लाख ते नऊ लाखाच्या जवळपास आहे. कर्मचाऱ्याची संख्या आमच्याकडे आज अडीच ते तीन हजाराच्या कर्मचाऱ्याची आवश्यकता आहे. कचरा वाहतुकीवर काम करणाऱ्या, वाहनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याची संख्या कमी आहे. कमी कर्मचाऱ्यावर, कमी कामगारावर स्वच्छतेचं काम जास्तीचं करून घेतलं जातं. आज आमच्याकडे Nanded महानगरपालिकेच्या गटारामध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी जे काही किट आलेले आहेत ते किट आमच्याकडे पडून होता.
प्रत्येक गोष्टीला तोंड द्यावं लागते बाह्याला. तर झाडू नाही, हातचे नाही, तोंडाला मांस नाही.
काम पडलं तर दिल्लीचे टीम आली त्यावेळेस त्याला असे देतात जागोजाग.
हँडग्लोव्ज देतात, मास्क देतात, त्या टायमाला बुटं पण घालायला देतात.
आम्ही काय परमनंट नाही साहेब, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचे आहेत. सेफ्टी वगैरे काहीच दिलं नाही आता पसरो. बारा तेरा वर्ष झाली आम्हाला, आता पसरो सेफ्टी काहीच दिलेली नाही. कधी कधी चंबरचा गॅस मारतो, पिवळा पांढरा गॅस राहतो, त्या गॅसनं पुरं डोकं धरल्याचं चक्कर येते.
चेंबर खोलल्याच्या नंतर आम्ही काही वेळ त्या चेंबरपाशी थांबत नाही, आम्ही साईडला थांबतो किंवा कोणाला जाऊ देत नाही चेंबर.
पंधरा ते वीस मिनिटांनी बसलो थांबतो.
थोडं पेमेंट वाढलंय, मग आता ते बी पेमेंट टायमावर देत नाही. पी एफ महिन्याच्या महिन्याला कटत नाही. पगार आमची पगार तारीखच नसते.
आजही अनेक कामगारांना पी एफ काय आहे, त्याचे बेनिफिट काय आहे किंवा ई एस आयचा दवाखाना कुठं आहे, ई एस आयचं कार्ड आम्ही संघर्ष करून सगळ्यांना वाटप करायला लावलं, परंतु ई एस आयचे दवाखाने कुठं आहेत, त्याचे बेनिफिट्स काय आहेत, आजही कामगारांना माहिती. मध्यंतरी आमच्या असं लक्षात आलं की व्यवस्थापन किंवा महापालिका हे पी एफ नंबर जनरेट केला, परंतु त्या कामगाराच्या खात्यावर ते पी एफच टाकत नाहीत. ई एस आय मध्ये तर एक कामगाराचं ऑपरेशन झालं, परंतु मेडिकल जो क्लेम असतो ते दाखल करताना सांगण्यात आलं की तिचे प्रीमियमच भरलेले नाही. शारदा पंडित म्हणून एक कामगार होती, तिचा रस्त्यावर झाडू मारत असताना एका मोटरसायकलनं धडक दिली आणि ती डिवायडरला आदळली, तिचं मेंदूचं ऑपरेशन मोठं झालं, तिला क्लेम मिळू शकला नाही. तर अशा गोष्टी आम्ही महापालिकेच्या आयुक्तांच्या अनेक वेळा लक्षात आणून दिलेल्या.
आणि तो सफाई कर्मचारी, सफाई कर्मचाऱ्याचं कुटुंब कसं सुरक्षित राहील त्याच्यासाठी पाच पटीने खर्च करण्याची सरकारने जबाबदारी घेतलेली आहे. एक टक्का बी त्याची वापर होत नाही.
आजार झाला तर दवाखान्यात काय दहा रुपयाची चिठ्ठी काढा म्हणतात, बघावं लागते. महानगरपालिकेचा दवाखाना असून दहा दहा रुपये घेते, आम्हाला ते नाही, दवाखाना फुकट नाही.
जागतिक महिला दिन असेल त्यावेळेस एखाद्या आपल्या महापालिकेचे जे असतात ना झोन वाईज हॉस्पिटल, तिथं आमची तपासणी घेतल्या जाते. पण आमचं म्हणणं कसं आहे, ई एस आय आमची दर महिन्याला तपासणी करा, दर महिन्याला वेळोवेळी औषध द्या, जेणेकरून पुढचे आजार आम्हाला उद्भवत नाहीत. आता आमच्या अडचणी एवढ्या आहेत की आम्ही आता परमनंट जे कामगार आहेत त्यांना वीस ते चाळीस हजार पगार असते. आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसनुसार कॉन्ट्रॅक्टदारांनी आणि महापालिकेनं ठरवलेल्या कंत्राटाप्रमाणे आम्हाला वेतन दिले जाते. पण त्या आता महागाई एवढी झाली की त्या वेतनामध्ये आमचा विदर उदरनिर्वाह होत नाही. त्याच्यामुळं महापालिकेनं आम्हाला समान काम करता. आम्ही महापालिकेचा कर्मचारी तेवढाच काम करते, आम्ही पण तेवढंच काम करतो. समान वेतन समान काम असं देण्यात यावं आम्हाला आम्हाला असं वाटतंय.
मुळात शासनाची धोरणं ही, माझा तर स्पष्ट आरोप आहे की कंत्राटदारांचे किंवा राजकारण्यांची घरं भरण्यासाठी ठरवली गेलेली आहे. एकीकडे कायदा म्हणतो की बुवा कामाप्रमाणे वेतन, वेतनाप्रमाणे हुद्दा. परमनंट कामगाराला वीस बावीस हजार रुपये पगार आणि यांना पंधरा हजार का?
पेमेंटचं कसं आहे सर, ते काम बंद केल्याशिवाय पेमेंट होईनाच चालली.
हम सब हम सब.
महापालिकेची काय मदत नाही. आता कचरा तर आम्हीच काढणार ना सर. कुण्या ठिकाणी जर नाली तुंबली तर नालीवाली येणार, मग ते परत त्या लंब फावडा असतंय, त्या लंब्या फावड्या नाही निघले तर आमचे कर्मचारी ते हात घालून ती नाली क्लीन करावं लागते, नाही तर मग नाली पूर्ण बुजल्या जाते.
पाणी तुंबण्याचे प्रमाण बघा, त्याच्या स- त्याच्यात पन्न्या, घासण्या, लेडीजचे कपडे वगैरे, त्याच्यामुळं रेती जमा होती. कधी कधी बांबून होत नाही, कधी कधी बांबून बी होते, नाही तर मग गाडीशिवाय काम होत नाही.
मेरे साथ तीन लोग आ रहे थे, तीन चार लोग गल्फर के साथ में. वो पानी ऊपर के पूरा अंदर पूरा क्लियर करके, फिर ये लेबर, जेटिंग के लेबर लोग वो फावड़े से अंदर का गाल वील मुंह पे का काट के, फिर वो जेटिंग का पाइप डाल के क्लियर करते सर पूरा. हमारा जो गल्फर गाड़ी है, जो जो पीछे का पाइप से हम पानी खींचते तो वो तीन इंची का है. अगर चार इंची या पाँच इंची का अगर उसका, उसके अंदर मशीन रही सर, तो और भी वो गाल वील निकालने के लिए इजी इजी पड़ जाएगा वो. तो अगर गाड़ियाँ मिल गए सर तो बहुत अच्छा है हमारे को.
ज्या ठिकाणी चोकअप झालं त्या ठिकाणी बदे घालून सुरुवातीला पाहायचं. जर बद्यानं होत नसेल तर गाडी बोलवून घ्यायची. जर वाहत असेल तर ती गल्पर गाडी बोलवून घेता, नंतर मग जेटिंग गाडी बोलावता.
भी हमारे को गाल निकालने की मशीन होना बहुत जरूरी है. गाल का थोड़ा जरा हमको प्रॉब्लम जरा सर, चैम्बर में गाल बहुत हो जा रहा. अब उसमें सर वो जो जे, जेट का पाइप डालने का है तो वो पाइप में जेट जाता नहीं सर, तो अभी जितना है उतना हम तात्पुरता वो प- वो लंबे फावड़े से, लकड़ी से निकाल लेते हैं हम।
गाड्या कमी असल्यामुळं लोड जास्त येतात.
लोड जास्त है.
मागच्या वेळेस एक मशीन आली होती, मेन मेन रोड घेत होती, जसं वजिराबाद, गोवर्धन घाट पूल. ती मशीन काय असं गल्ली बोळात येऊन कचरा घेऊ शकत नाही. जिथं महिला पोहोचतात तिथं मशीन नाही पोहोचू शकत. ती काही काळ आर अँड बीनच नवीन नवीन आणली होती, पण आता सध्या तर ती मशीन कुठेही नाही. आम्ही महिला कुठेही असो अडी अडचणीत आम्हीच साफसफाई करतो.
मोठ्या लाईनमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही त्याला. छोट्या लाईन कसं पा पाण्याचा लोड जास्त झाला, घर जास्त झाल्यामुळं पाणी त्याच्यातून जाण्यासाठी पाईप छोटा राहतो. ते त्याच्यात थोडा कचरा गेले की अडकून बसते.
कामगार संख्या वाढू नये म्हणून एक दिवसाआड सफाई करायची. जेव्हा तक्रारी होतात नागरिकांकडून किंवा राजकारण्यांकडून, तेव्हा मग सरळ सरळ सफाई कामगार कामच करत नाहीत या नावाखाली सगळा ब्लेम सफाई कामगारांवर. मग सांगायचं की बाबा यांना आता अकरा अकरा बारा बारा हजार रुपये पगार आहेत पण काम करत नाही. नऊ वाजता साधारणतः संपतो आठवडी बाजार. त्याच्यानंतर तुम्ही साफसफाई बारा एक वाजेपर्यंत तुमची साफसफाई चालते. या कामगारांना जाण्या येण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याची काय व्यवस्था आहे? काहीच नाही. आठवड्याच्या आठवडी सुट्टी दिलेली आहे, परंतु त्याचा पगार कपात केला जातो.
जो कामगार ज्या गरजेपोटी सफाई काम स्वीकारलेलं आहे त्या सफाई कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये प्रशासन म्हणून महानगरपालिका असेल किंवा maharashtra शासनाचा नगरविकास विभाग असेल, याच्या बाबतीमध्ये धोरणात्मक भूमिका घेऊन त्या सफाई कर्मचाऱ्याच्या जीवनामध्ये त्याचं जीवन उंचावावं, त्याच्या जीवना त्याच्या कुटुंबामधल्या कुटुंबातल्या सदस्याचं जीवन सुरक्षित राहावं, त्यांच्या लेकराला शिक्षण पूरक मिळावं, त्यांच्या लेकराला कुपोषित कुपोषण होऊ नये, या सर्व गोष्टी शासनाने कराव्या.
आमची मागणी आहे की ह्या वीस वीस वर्षापासून काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना आता शासनानं सेवेत सामावून घेतलं पाहिजे. वास्तविक ड्रेनेज, भुयारी गटार किंवा नाले वगैरे हे महापालिकेनं पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाचा विचार करून त्याचं नियोजन केलं पाहिजे. पाईपलाईन आजही कुठं चार इंची, कुठं दोन इंची, जिथं तुम्हाला सहा इंची, आठ इंची, कारण वस्त्या खूप झालेल्या आहेत, तर फ्लो त्याप्रमाणे केला जात नाही.
आम्हाला काहीतरी मानधन भेटायला पाहिजे कंपनीमध्ये इतकं वर्ष काम करून शनी.
सुधारणा म्हणजे सर वेळेवर पेमेंट वगैरे झाली पाहिजे आणि आम्हाला जे सुखसुविधा भेटायला पाहिजे ते भेटल्या पाहिजेत. जसं की जसं कामात समजा मास्क, ग्लोव्ज, शूज, ड्रेस वेळेवर, अ, सुट्ट्या वगैरे सर्व काही गोष्टी समजा भेटायला पाहिजे, तेवढीच अपेक्षा आहे.
शिक्षण झालं.
आम्हालाही वाटते मॅडम, आमचा लेक इंजिनियर व्हाव, कलेक्टर व्हाव. त्या
आम्ही जे काम करायलो ते काम आमचं लेकरू करू नये. आमचं लेकरू कुठंतरी चांगल्या जागी लागावं.
आम्ही आम्ही गंदगीचं काम करतो ना, आम्हाला वाटतं की आमच्या मुलाबाळाने गंदगीचं काम करू नये.